सनॲक्टने मलेशियन कंपनी ॲबजेन्टिलशी करार केला आहे. भारतातील सॉलिड स्टेट ट्यूमरसाठी अत्याधुनिक कर्करोग उपचार जास्तीत जास्त आणण्याचा त्यांचा प्रयत्न सुरू आहे. ठाणे स्थित भारतात परवडणाऱ्या किमतीत प्रगत आणि अत्याधुनिक कर्करोग उपचार सनॲक्ट कॅन्सर इन्स्टिट्यूटने मलेशियन पायनियर्स ॲबजेन्टिलसोबत करार केला आहे. बायोमेडिकल SDN BHD मध्ये सॉलिड स्टेट ट्यूमरसाठी CAR-T आणि TIL therapy सादर करण्यासाठी मंगळवारी 26 नोव्हेंबर रोजी ठाण्यात सनॲक्ट प्रांगणात या करारावर औपचारिक स्वाक्षरी करण्यात आली. संस्थापक आणि प्रशंसित कर्करोग तज्ज्ञ डॉ. विजय पाटील आणि सुश्री लोह हुई पिन, व्यवस्थापकीय संचालक, Abgentil बायोमेडिकल SDN BHD. यावेळी बोलताना डॉ. पाटील म्हणाले, “आम्हाला खूप आनंद होत आहे की फार कमी वेळात आमच्या स्थापनेच्या वेळी आम्ही हा क्रांतिकारक कर्करोग उपचार घनतेसाठी आणण्यास सक्षम आहोत. भारतातील राज्य ट्यूमर. सुश्री लोह यांचे अमूल्य वेळ काढल्याबद्दल आम्ही त्यांचे आभारी आहोत. एक प्रकारे या ऐतिहासिक क्षणासाठी भारत Abgentil CAR-T आणि इतर क्षेत्रातील अग्रणी आहेत. अभिनव कर्करोग उपचार आणि यामुळे रुग्णांना आणि त्यांच्या काळजी घेणाऱ्यांना भरपूर फायदा होईल अशी आशा आहे. सुश्री हुईपिन देखील तिचे विचार सामायिक करताना म्हणाल्या, “मला अभिमान आहे की आम्ही ॲबजेन्टिलमध्ये करू शकलो. डॉ. पाटील आणि सनॅक्टला सॉलिड स्टेट मॅलिग्नेन्सीवर हे नवीनतम यशस्वी उपचार आणण्यास मदत करा. भारताला डॉ. पाटील आणि त्यांची टीम यांच्या कार्यात अत्यंत जाणकार आणि उत्साही आहे. भारतातून आणि जगातून कॅन्सरचा नाश करण्यासाठी आणि आम्हाला खात्री आहे की भागीदारी रुग्णांसाठी, विशेषतः भारतातील आश्चर्यकारक काम करेल.
माझं नाव प्रोफेसर विजय मारुती पाटील आहे आणि मी सनॲक्ट कॅन्सर इन्स्टिट्यूटचा डायरेक्टर आहे. आपल्या देशात कॅन्सर हा फार वाढतो आहे आणि दुर्भाग्यवश बहुतेक जे पेशंट आपल्याकडे येतात ते कॅन्सरचे ॲडव्हान्स स्टेजमध्ये असतात. अशा ॲडव्हान्स स्टेजमध्ये आपण सर्जरी करतो, रेडिएशन करतो, किमोथेरपी करतो, टार्गेटेड थेरपी करतो किंवा इम्युनोथेरपी करतो, पण दुर्भाग्यवश या पेशंटमध्ये कॅन्सर हा परत येतो. जेव्हा असे कॅन्सर परत येतात तेव्हा आपल्याला नवीन ट्रीटमेंटची गरज लागते. Cellular therapy, CAR-T, TCR, tumor infiltrating lymphocyte therapy अशा या नवीन ट्रीटमेंट आहेत ज्याच्यामुळे ह्या पेशंटचं आयुष्य वाचू शकतं. अजूनपर्यंत जर आपण US FDAकडे बघितलं तर ट्युमर इन्फिल्ट्रेटिंग लिम्फोसाईटचं मेलानोमा नावाच्या आजारमध्ये FDA approval आलेलं आहे. त्याचप्रमाणे TCR थेरपीचं सार्कोमामध्ये FDA approval आलेलं आहे. परंतु हे तंत्रज्ञान भारतात नसल्याकारणाने ह्या ट्रीटमेंट आपल्याला इकडे अजूनपर्यंत अवेलेबल नव्हत्या. आता आपल्या कोलॅबरेशनमुळे ह्या ट्रीटमेंट खूप लवकर या भारतात अवेलेबल पण होतील आणि त्याशिवाय आपण इकडे अजून रिसर्च करून ह्यांना अजून चांगल्या प्रकारे बनवण्याचा प्रयत्न करू. त्याच्यामुळे इथल्या लोकांना ह्या अवेलेबल पण होतील आणि जे अमेरिका म्हणा किंवा सिंगापूरमध्ये होता तिकडे जी ह्याची किंमत आहे त्याच्या जवळपास 1/3 to 1/5 कॉस्टमध्ये ते अवेलेबल आपल्याकडे होते आणि त्यासाठी हे कोलॅबरेशन केलं जात आहे.
Okay, I think thank you. Good evening, everyone, and thank you everyone for coming for this very significant signings moments.
Yeah, as the managing director and co-founder of Abgentil Biomedical Sdn Bhd in Malaysia, we are really, really thrilled to embark on this strategic partnership with SunX, especially with Dr. Vijay Patil and the CEO and every one of the team of SunX. And I think that this collaboration is really, really underscore our shared commitments to bring and advance the innovative cutting-edge cell and gene therapies into the patients and bring forward for the patients. And we hope that moving forward, we have really, really a very collaborative collaboration between SunACT and Abgentil to actually bring more advanced therapy and to save more patients in these regions. Thank you very much.